नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, मी आता सध्या येवला लासलगाव मतदारसंघातील चिचोंडी बुद्रुक या गावामध्ये आहे व या ठिकाणी आदिवासी दलित वस्ती या ठिकाणी आपण हे आपल्या बरोबर काही बांधव आहे. या ठिकाणी विकास कामं या, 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 या ठिकाणी यांच्या नेमक्या समस्या काय एकंदरीत त्याच्यावर आपण चर्चा घेणार आहे. त्यानंतर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी भाजपा युती अजितदादा गटातर्फे माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांची उमेदवारी आहे. त्यानंतर माणिकराव शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी शरद पवार गट यातर्फे माणिकराव शिंदे यांची उमेदवारी. एकंदरीत आपण यांचं मत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ बघा, व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वप्रथम सर्व नागरिकांचे, भगिनींचे मी आपल्या चॅनल मार्फत खूप खूप स्वागत करतो. दादा नमस्कार, आपलं काय नाव,
आकाश पवार. आकाश पवार.
काय काम करता तुम्ही?
मजुरी. हा,
तुमच्या चिचोंडी परिसरामध्ये एकंदरीत अशा काय समस्या आहे की त्या आतापर्यंत मार्गी नाही लागलेल्या?
सगळे झालेले आहे. जेवढे समस्या बोलले तुम्ही सगळे केलेले आहे भुजबळ साहेबांनी.
तिथं पाण्याची सुविधा कशी आहे? तुम्हाला रेशन मध्ये धान्य भेटतं का? किंवा तुम्हाला शिक्षणामध्ये पोरांना काही अडचणी येतात का? किंवा घरकुलाला घरकुल वगैरे भेटले का लोकांना?
हा, सगळ्यांना भेटली ना भुजबळ साहेबांना, सगळ्यांना सगळे शिक्षण बिक्षण सगळं दिलेले,
घरकुल
घरकुले दिले ना सगळे सर्वांना.
सर्वांना?
चालू करा एम I D C चालू करा, म्हणजे सगळ्याला कामं लागतील. मग गाय गरीब हे सगळे उभे, यांना मोलमजुरी नाही.
एम I D C मला वाटतं भुजबळ साहेबांनी येतं एम I D सी पण तिथं नेमकं काय आता कंपन्या किती आहे?
हा, लवकर चालू करा. तर कंपनी आता तिथं सुरू आहे, अजून एकच कंपनी, पण हे मुलं सगळे शिकलेले, बारावी दहावी सगळ्या समाजाचे आहे. मग यांनी काय करायचं, मोलमजुरी करायची का? असं साहेबांना सांगा.
काय वाटतं मग ताई, माणिकरावजी शिंदे आणि भुजबळ साहेब एकंदरीत तुम्हाला काय वाटतं येणाऱ्या विधान
आम्हाला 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 ज्यांनी प- ला- लाडका भाऊ आहे, आम्हाला ब- लाडक्या बहिणीला शिकारलं, मग आम्हाला पण लाडक्या भावाला शिकारावं लागेल.
आता जसं लाडकी बहीण योजना भाजपा युतीच्या काळात आणलेली आहे, समजा ते काय दीड हजार देतात, तर आता हे काँग्रेसचे आघाडीवाले पण तीन हजार देणार आहे, मग आता करायचं काय?
बघू आता टाइम आला.
पाहिजे म्हणा आम्हाला,
हा? हा? एकवीसच पाहिजे मग आम्हाला.
तीन हजार नाही पाहिजे. ना. जाऊ द्या ताई, ठीक आहे. एक महिला म्हणून अं, मला एक सांगा, तुम्हाला पाणी वगैरे भेटतं का? थांबा दोन मिनिटं. पाणी वगैरे भेटतं का? था- कोणी जाऊ नका.
पाणी भेटतं, येतं पाणी, स्वच्छ पाणी येतं.
नळाला स्वच्छ पाणी. अजून काय दैनिक जीवनामध्ये काय समस्या आहे इथे लोकांना तुमच्या परिसरात?
सुधारणा पाहिजे, चांगलं पाहिजे, विकास झाला पाहिजे ना, गाव एम I D C झाली पाहिजे, काम धंदे लागले पाहिजे, धंदा पाणी लागल्या पाहिजे, आम्हाला सगळ्या महिलेला काम भेटले पाहिजे. आम्ही काय रानातच जायचं का शेतात कामाला? मग
अं, दादा नमस्कार, काय नाव आपलं?
तर बापू मडवळ.
माणिकरावजी शिंदे आणि भुजबळ साहेब, काय वाटतं तुम्हाला?
भुजबळ साहेब माणिकराव शिंदे काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. हे घर भरणार.
हा,
सगळे घरच भरता हो.
हो, घरच भरणार आहे, पण भुजबळ साहेबांना चांगलं के के- केलंय काम.
तुमच्या परिसरामध्ये भुजबळ साहेबांनी अ, काय काय केलं इथे?
भुजबळ साहेबांना रस्ते झाले, एम I D C झाली, पाण्याची पाण्याची सोय सोय केल्या, लाईटची सोय झाली, आमच्या गावात सबस्टेशन आणलं. मग आता काय केलं पाहिजे ते?
दादा नमस्कार. अ, काय नाव आपलं?
मी सुनील सोनवणे.
काय करता तुम्ही?
मी मजुरी काम करतो.
अ, इथं तुमचं नेमकं अशा काही समस्या आहे का त्या आतापर्यंत मार्गी लागलेल्या नाही तुम्ही प्रयत्न करून?
नाही, आतापर्यंत तर काय आता सध्या समस्या नाही राहिलं काय. आता ज्या होत्या तेवढ्या मार्गी लागलेल्या. पाण्याची सोय झाली, लाईटची झाली, रोडची झाली, मंदिरं झाले, खंडेराव मंदिर झालं, मारुती मंदिर झालं, बौद्ध विहार झालं, चावडी, हे सर्व काम मार्गी आले.
अ, अ, घरकुल सगळ्यांना भेटले की?
घरकुल बी मंजूर झाले, तर आता पंधरा वीस तीस आहेत, ते आपल्याला आता काम चालू होईल.
मग काय एकंदरीत भुजबळ साहेब का माणिकराव शिंदे?
नाही, एकंदरीत आपल्याला भुजबळ साहेबच पाहिजेत ना, कारण तेच विकास करू शकतात. माणिकराव शिंदे हे करू शकत नाही आणि त्यांची पोच पण तिथून जाणार नाही. असं आपल्याला विकासाला मत द्यावा लागेल.
दादा नमस्कार, पुढे या. काय नाव आपलं?
बाळूबाई शिकून जा.
काय करता तुम्ही?
मजुरी.
बरं, तुमच्याकडं काय आहे? म्हणजे इथं काही समस्या आहे अशा आहे का तो आज मार्गी नाही लागला तुमच्या?
नाही नाही भुजबळ साहेबांनी चांगले कामं केले आणि करीत राहतील पा- म्हणून आम्हाला भुजबळ साहेब विकासाचं सरकार भाजपचं भुजबळ साहेबच पाहिजे.
अच्छा,
भुजबळ साहेब आम्हाला भुजबळ साहेबच पाहिजे, गरज आहे. हा हा भुजबळ साहेबच पाहिजे आम्हाला.
बोला बोला.
यामध्ये झाले पाहिजे, लोक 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 कामाला लागले पाहिजे. आम्हाला भुजबळ साहेबच पाहिजे.
अं, ताई मला एक सांगा, थोडं पुढे या. लाडकी बहीण योजना जी आहे, काय वाटतं अं, एकंदरीत महिलांचा कल काय? आता लाडकी बहीण योजना जी सरकारने आणि भाजप युतीने दीड दीड हजार रुपये दिले, तुम्हाला पैसे किती आले?
आम्हाला सात सात हजार रुपये आले. साडे
आणि आता ही आघाडी पण आता तीन हजार रुपये महिना देणार आहे, तर मग एकंदरीत अं, अं, काय?
देणार नाही ती, देणार नाही ती, देणार नाही.
का बरं?
फक्त इलेक्शन होतं असे बोला, देणार नाही.
अं, कोणते भाजप देणार नाही का काँग्रेस देणार?
हे माणिक भाऊ.
काय काय वाटतं ताई तुम्हाला?
आम्हाला भुजबळच चांगले वाटतात. हा.
अं, दादा या ना पुढे. अं, नमस्कार, आपलं काय नाव?
राजीव ओले. राज राजीव ओले.
काय नाव? थोडं मोठ्याने बोला. अं, काय तुम्ही काय करता?
आपलं काय औषध धंदा, शेती, औषध,
शेती बा तुमची?
शेती.
मग काय परवडते का शेती?
का परवडत? फक्त शेतीमालाला भाव नाही म्हणून परवडत.
मग काय माणिकराव शिंदे की छगनराव भुजबळ साहेब?
दोघंही चांगले नाही.
दोघंही चांगले नाही, कारण अं, एक ज्याची.
दादा नमस्कार, आपलं काय नाव?
भाऊसाहेब मोरे. भाऊसाहेब मोरे.
काय करतो दादा तू, काम काय करतो?
शेती, वावर बिवर बांधणे,
अच्छा, शेती पण आहे तुला?
मजुरी.
मजुरी करतो. अं, मला एक सांग, या ठिकाणी भुजबळ साहेबांनी नेमकं असं काय तुमची समस्या म्हणजे केलेल्या आहे पुढे?
तर पाहायला समस्या केल्या.
काय काय केलं बरं, काय वाटतं? अं, दादा नमस्कार, काय नाव आपलं?
सागर गुंजा.
या ठिकाणी अं, विकास कसा झालेला आहे तुमच्या परिसरात?
विकास चांगल्या पद्धतीने झालेला आहे या ठिकाणी. अं, भुजबळ साहेबांनी बरेच काम केलेले आहे इकडं. त्यामुळे आमचे रस्त्याचे काम चालू आहे. अजून आमच्या गावात एम आय डी सी मंजूर व्हायले, तिचं पण काम चालू होणार आहे. हो.
अं, काय वाटतं मग, माणिकरावजी शिंदे की भुजबळ साहेब?
भुजबळ साहेब.
काय वाटतं, माणिकराव शिंदे साहेब का भुजबळ साहेब? दादा नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार, भैयासाहेब मोतीराम चव्हाण.
तुमच्या चिचोंडी गावात नेमकं भुजबळ साहेब का माणिकराव शिंदे?
भुजबळ साहेबांनी जेवढं आमच्यासाठी केलेलं आहे तेवढं आम्हाला लय, जेवढं त्यांनी दिलेलं ते आमच्यासाठी पूर्ण आभारी आहे त्यांचे आम्ही. त्यांनी अजून पण आम्हाला आता सध्या जे आले ना त्यांनाच मतदान देणार आहे आम्ही. भुजबळ साहेब आमच्यासाठी, आम्ही त्यांच्यासाठी.
दादा या ना. दादा मला एक सांगा, तुमच्या परिसरामध्ये एकंदरीत घरकुलं वगैरे अं, किंवा जे आपले दलित आदिवासी बांधव यांच्यासाठी काय काय काम किंवा काय काय यांच्या समस्या?
सगळे दलित वस्तीसाठी सगळं आपलं हे दिलं, बुद्ध विहार दिलं, सगळं हे मुक्तभूमी, सगळं आपलं चावडी दिली गावात इथं, सगळे रस्त्याचं आता काम चालू केलं भुजबळ साहेबांना. पाणी आपल्याला पाणी काय मग भेटत नळायला घरकुल सगळे सगळ्यांना व्यवस्थित दिली. भुजबळ साहेबच पाहिजे ना आपल्याला इथं आमदार साहेब.
दादा नमस्कार, आपलं काय नाव?
माझं माझं नाव संतोष अशोक गुंजा. संतोष अशोक गुंजा.
अं, काय करता तुम्ही?
मी सध्या उपसरपंच आहे.
वा छान. न- पहिलीच निवडणूक होती.
हो.
निवडणूक अं, उभी राहिले तुम्ही, नेमकं कशी राहिली निवडणूक?
मा- निवड एकदम मस्त झाली.
निवडणूक म्हटल्यानंतर खूप मोठी गोष्ट आहे, कारण की लोकांनी मतं टाकली पाहिजे. मग ते नेमका तुमचा अनुभव कसा होता?
आता लहान वय घातला याच्यामध्ये, कारण समोर आपल्या पाठीमागे कोण आहे कोण नाही असं.
ए अरे दादा, लोक
मला याच्यावर समजलं आपल्या पाठीमागे कोणी आहे, मी आहे समजत का निवडणुकीमध्ये.
आणि या- यासाठी लोकांची मतं घ्या, तुमचं असं सामाजिक काही काम होतं का?
मी माझा फर्स्ट टाइम होता.
काम बिम काहीच नाही.
नाही, मी सामान्य माणूस नाही.
आता डेली तुम्ही काय करता?
मी तेच मोल वगैरे करतो.
अं, काय वाटतं अं, या ठिकाणी भुजबळ साहेब आमदार होते, आमदारांच्या काळात त्या परिसरात काय काय कामं झाली?
माझ्या अंदाजे भुजबळ साहेबांना आमच्यासाठी भरपूर काही केलं, कारण की येवला तालुक्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये येवला तालुक्यात नाही.
अं, काय वाटतं मग भाजपा युती राष्ट्रवादी गट अजितदादा गटातर्फे इथं भुजबळ साहेब आहे, त्यानंतर अं, रा- काँग- राष्ट्रीय काँग्रेस काँग्रेस आघाडी शरद पवार गटातर्फे अं, माणिकरावजी शिंदे, तर काय वाटते तुमचा अनुभव काय इथं एकंदरीत परिस्थिती कोणाची चांगली?
नाही, आज मला असं वाटतं का मला तर भुजबळ साहेबांचं नाही, भुजबळ साहेबांचाच एकदम आम्हाला पूर्णपणे पाठिंबा आहे.
दादा नमस्कार, आपलं काय नाव
ज्ञानेश्वर रत्नाकर मोकळ.
आणि काय काम करत तुम्ही? आणि या ठिकाणचा जर विकास जर म्हटला समजा तर नेमकं पाणी असेल, रस्ते असेल, या ठिकाणी कसे? पाणी भेटते का, रस्ते व्यवस्थित आहेत? किंवा एम I D C मध्ये एकंदरीत काय परिस्थिती तुमच्या? कंपन्या आल्या का?
नाही अजून कंपनी नाही
अं, किती कंपन्या आल्या
आलेच नाही अजून.
आणि किती लेआउट असं म्हणजे क्षेत्र किती असे म्हणजे प्लॉट वगैरे पाडले का? ते पूर्ण प्लेन केले सगळे?
हो, रस्ते झाले.
त्यानंतर काय वाटतं भाऊ, अं, या ठिकाणी अं, भाजपा युती अं, त्यातर्फे अजितदादा गट अं, राष्ट्रवादीतर्फे भुजबळ साहेब आहे, माणिकरावजी शिंदे अं, राष्ट्रवादी गट काँग्रेस आघाडीतर्फे माणिकरावजी शिंदे शरद पवार गट, काय वाटतं मग तुम्हाला नेमकी एकंदरीत कोणाची परिस्थिती चांगली वाटते?
आम्हाला तर भुजबळ साहेबच पाहिजे.
धन्यवाद सर्वांचा.